माझ्याच लेखणीवर करते मी कविता, माझ्याच लेखणीवर करते मी कविता. काय सांगू मी माझा परिचय, माहेरची प्रतिभा आणि सासरची सविता. अं, कवितेचं शीर्षक आहे लेखणी. सहज साधे आणि सोपे, सहज साधे आणि सोपे मांडत असते विचार. सहज साधे आणि सोपे मांडत असते विचार. मोजल्यात जर ओळी तर गणती होते चार. मोजल्यात जर ओळी तर गणती होते चार. कुणी म्हणेल काही म्हणून लिहित नाही फार. कुणी म्हणेल काही म्हणून लिहित नाही फार. मोजक्या शब्दात मात्र सांगून जाते सार. कुणा वाटेल शहाणपणा, कुणा वाटेल शहाणपणा, कुणा लोणच्यातला खार. कुणा वाटेल शहाणपणा, कुणा लोणच्यातला खार. झेप घेऊ पाहे लेखणी जणू आकाश हिंडे घार. झेप घेऊ पाहे लेखणी जणू आकाश हिंडे घार. बसू देत नाही स्वस्थती, बसू देत नाही स्वस्थती, मने शब्दांना लाव धार. बसू देत नाही स्वस्थती, मने शब्दांना लाव धार. आपणच आपला उचलावा लेखणी सांगे मज भार. आपणच आपला उचलावा सांगे लेखणी मज भार. नुसतंच म्हटलं धन्यवाद, नुसतंच म्हटलं धन्यवाद तर शब्द वाटतो तोकडा. चार शब्द जोडले तर तयार होतो मुकडा. चार शब्द जोडले तर तयार होतो मुकडा. नमस्कार.